धनंजय मुंडेंना बाजूला करून मग चौकशी करावी, विजय वडेट्टीवार महायुतीवर कडाडले, म्हणाले सगळ्यांच्या नौटंकीवर आम्ही पण बोलू. राज्यात गेले काही दिवसांपासून परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरण, बीडचे मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, मराठी कुटुंबाला झालेली मारहाण या मुद्द्यांवरून मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणावर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्र्यांशी संबंध आहे, त्यामुळे मंत्रिपद असेल तर निष्पक्ष चौकशी होणार नाही. धनंजय मुंडे यांना बाजूला करावं, मग चौकशी करावी. जो सहकारी आहे त्याच्या कंपन्यांमध्ये भागीदारी आहे अशा व्यक्तीची चौकशी कशी होणार, असा सवाल वडेट्टीवारांनी केलेला आहे. दरम्यान परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या शवविच्छेदनाचा अहवालावरून त्यांनी महायुतीला कडाडून टीका केल्याचं दिसलं. लोकांचा जीव जाईपर्यंत मारहाण केली, कितीही म्हणू दे कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही, पण ते झालं, काही झालं नाही असं सांगत असले तरी शवविच्छेदनाचा अहवाल समोर आहे. हे सगळे या राज्यात जी नीती आहे, दलित आदिवासी कुठेच नसतो. कोणी आवाज केला तर मारू आणि काही झालं तर 5-10 लाख रुपये देऊ, ही मानसिकता सरकारची विकृत आहे. त्यामुळे राहुलजी भेटून सरकारबाबत पोलीस मारहाणवरून योग्य भूमिका ठरवतील असंही वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
नाही, एक तर वाल्मिक कराड हा मुंडेंच्या कंपन्यामध्ये पार्टनर आहे, तो शेअर होल्डर आहे, अधिकृत डायरेक्टर आहे आणि त्याचा सूत्रधारच मुळात हा वाल्मिक कराड आहे आणि यांचे धागेदोरे सर्व चौकशी केली की मंत्र्यापर्यंत जातील. त्यासाठी मंत्री म्हणून त्यांना त्या पदावर राहून हे निष्पक्ष होणार नाही चौकशी आणि यासाठी त्याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढलं पाहिजे आणि मग ही सर्व प्रकारची चौकशी केली पाहिजे. यामध्ये न्यायाधीशाच्या माध्यमातून चौकशी होणं अपेक्षित आहे. बाकी काय ते CID BID चौकशीला खूप वेळ जातो, त्यातून फार काही आता अनेक CID चौकशी आतापर्यंत एवढ्याच CID चौकशी पेंडिंग आहे, त्याची फलश्रुती काही नाही आहे. त्यामुळे आमचा स्पष्ट सरकारकडे मागणी आहे, शासनाकडे, की देवेंद्रजींनी या संदर्भात आमच्या धनंजयला बाजूला करावं आणि निपक्ष चौकशी करावी. दूध का दूध पाणी का पाणी, तुम्हाला लगेच दिसतील रिझल्ट. कारण जो सहकारी आहे त्यांचा, त्यांच्या कंपन्यामध्ये, त्यांच्या धनंजयच्या मिसेसच्या कंपन्यामध्ये भागीदारी आहे, अशा व्यक्तीची चौकशी सत्तेवर असणारे व्यक्ती कसे करू शकतील? त्यामुळं निपक्ष चौकशी होणे कठीण आहे. बाजूलाच सारा आणि चौकशी होऊ द्या.
राज आणि उद्धव काल एकत्र आलेले आहेत.
राहुल गांधी
काय वाटतं, राज उद्धव एकत्र आले तर?
नाही आले नाही, लग्नाचा विषय. राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावरती, त्या दौऱ्याबद्दल.
नाही, ज्या पद्धतीनं सूर्यवंशीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, एकूणच प्रकरण इतकं भयानक आहे की पोलिसांनी या प्रकरणामध्ये जो आतताईपणा केला त्या संदर्भात गृहमंत्र्यांचं उत्तर आम्हाला अपेक्षित जे होतं ते मिळालं नाही हाऊसमध्ये आणि फार वाईट पद्धतीनं त्या ठिकाणी पोलिसांनी बळाचा वापर करून लोकांना जीव जाईस्तोवर लहान मुलापासून महिलापर्यंत बदडून काढण्याचं काम केलं, जखमी केलं, उचलून त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली ते कितीही म्हणू देत कोम्बिंग ऑपरेशन झालं नाही. ज्यावेळेस या सूर्यवंशीला मल्टिपल इंजुरी म्हणून आपला डॉक्टरांचा रिपोर्ट येतो, CSचा रिपोर्ट येतो, त्यावेळेस काय त्याला वळ म्हणजे काही सिनेमामध्ये मारतात तशा रेघा मारल्या होत्या काय, त्याच्यावरून दिलेला रिपोर्ट आहे काय? सिनेमामध्ये वळ दाखवतात ना, म्हणजे काय चाललं आहे राज्यामध्ये, कुठल्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं जात आहे? काही का म्हणजे तिथं काही झालंच नाही, मग तो पोलीस कोठडीमध्ये मारायला. हे सगळं जे आहे या राज्यामध्ये ज्यांची ज्या पद्धतीची नीती आहे किंवा तो काम करण्याची पद्धत आहे किंवा त्यांचा जो आयडिओलॉजी आहे त्यामध्ये हा दलित, आदिवासी, मागासवर्गीय कुठेच नसतो. त्यांनी आवाज करायचा नाही, आवाज केला तर घरातून काढू, मारू आणि मारला तरी आम्ही 5-10 लाख रुपये देऊ, सात्वन करू, याच्या पलीकडे तुम्ही बोलायचं नाही. या विचाराने जर सरकार वागत असेल तर सरकारचा आतताईपणा आहे, सरकारची ही मानसिकता मला वाटतं की विकृत आहे, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि यामुळं राहुलजी उद्या तिथे भेटून त्या कुटुंबाचं सांत्वन केल्यानंतर पुढची या संदर्भात सरकारच्या भूमिकेच्या संदर्भात आणि जे पोलिसांनी केलेलं जे काही तिकडे लोकांना ज्या पद्धतीनं लोकांना मारहाण केली, तर यावर आमचं पुढची दिशा आम्ही ठरवणार आहोत.
शेवटचा प्रश्न.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.